नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 7वी विषय-गणित, प्रकरण 8वे बैजिक राशी व त्यावरील क्रिया यामधील पुढचा घटक आहे बैजिक राशींची बेरीज. सर्वांना एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहणं आवश्यक आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला तरच आपल्याला या ज्या काही नवीन संकल्पना आहेत त्या नीट कळतील आणि बेरीज कशी करायची ते नीट समजून घेता येईल. म्हणून व्हिडिओ आपण लक्षपूर्वक शेवटपर्यंत पाहावा. तर यामध्ये पहिली गोष्ट आहे की नेमकी बैजिक राशींची बेरीज कशी करायची, तर त्यासाठी एक नियम आपण लक्षात घेणार आहोत. तो नियम असा आहे की फक्त सजातीय म्हणजे स्वरूप पदांचीच आपल्याला बेरीज किंवा वजाबाकी करता येते. सजातीय किंवा स्वरूप पदांच्या सहगुणकांची बेरीज अथवा वजाबाकी करून आलेल्या उत्तरापुढे चल एकदाच लिहावे. आपण जर दोन वेगवेगळी पदं घेतली की त्याच्यामध्ये त्यांचे चल वेगवेगळी आहेत तर त्यांची की बेरीज किंवा वजाबाकीचं उत्तर आपल्याला लिहिता येत नाही. जर उत्तर लिहायचं असेल तर ते पदं स्वरूप असायला पाहिजेत, सजातीय असायला पाहिजेत. तर स्वरूप किंवा सजातीय पद म्हणजे काय हे आपण मागील व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे, तरी पुन्हा एकदा सांगतो. स्वरूप पद कशाला म्हणायचं आहे की ज्या पदातील चले समान असतात, चल म्हणजे अक्षर समान असतात त्यांच्या घातांकासहित, त्यांच्या घातांकासहित जर अक्षरी भाग सारखा असेल तर त्याला स्वरूप पद असं म्हणायचं आहे. तर यामध्ये आपण दोन प्रकारच्या बेरजा पाहणार आहोत, एक पदींची बेरीज कशी करायची आणि द्विपद राशींची बेरीज कशी करायची. तर यामध्ये एक पद राशींची बेरीज प्रथम समजून घेऊ आपण. 7m व 5m यांची आपल्याला बेरीज करायची आहे. तर m आणि m हे चल समान आहे दोन्ही ठिकाणी, म्हणजे हे दोन्ही स्वरूप पद आहेत, सजातीय पद आहेत, त्यामुळे त्यांची बेरीज आपण मांडू 7m अधिक 5m. आणि मग हे सजातीय असल्यामुळे यांच्या सहगुणकांची आपल्याला बेरीज करायची. पहा, याचा सहगुणक आहे 7 धन 7 आणि याचा सहगुणक आहे 5 धन 5. तर कंसामध्ये 7 अधिक 5 आणि त्याच्यापुढे चल एकदाच लिहायचं आहे, चलांची पुन्हा m अधिक m असं मांडणी करण्याची गरज नाही. तर इथे m हे चल एकदाच लिहिलेलं आहे, 7 अधिक 5 12 झाले आणि त्याच्यापुढे m हे चल एकदाच येईल, म्हणजे 12m हे त्याचं उत्तर असेल. त्यानंतर 12x व 5y यांची आपल्याला जर बेरीज करायची असेल तर 12x अधिक 5y अशी मांडणी करता येईल, पण या क्रियेचं उत्तर मात्र लिहिता येणार नाही, कारण दोघांची चल वेगवेगळी आहेत, म्हणजे हे सजातीय पद नाही आहे किंवा स्वरूप पद नाही आहे. आणि स्वरूप पद नसल्यामुळे आपल्याला या दोन पदांची बेरीज मांडता येईल पण उत्तर लिहिता येणार नाही. त्यांची बेरीज एकत्र मांडलेली आहे हेच याचं उत्तर आपल्याला म्हणता येईल. 12x अधिक 5y हेच या दोघांच्या बेरजेचं उत्तर असेल. त्यांच्या सहगुणकांची इथे बेरीज करायची नाही. सहगुणकांची बेरीज जर करायची असेल तर त्यांची चल समान असणं गरजेचं आहे. ऋण 3a, ऋण 8a आणि 5a या तिघांची आपल्याला जर बेरीज करायची असेल तर या पद्धतीने त्याची मांडणी करता येईल. ऋण 3a अधिक ऋण 8a अधिक 5a, तिघांचे सहगुणक, पहिला सहगुणक ऋण 3, दुसऱ्याचा सहगुणक ऋण 8 आणि तिसऱ्याचा सहगुणक धन 5 यांची आपण बेरीज केलेली आहे. ऋण 3 आणि ऋण 8 यांची बेरीज ऋण 11 होईल.
ऋण 11 अधिक धन 5. तर चिन्ह वेगवेगळे असल्यामुळे आपल्याला वजाबाकी करावी लागते आणि आलेल्या उत्तराला मोठ्या संख्येचे चिन्ह द्यावं लागतं. 11मधनं 5 गेले, 6 उरले आणि 6ला चिन्ह जे आहे ते मोठ्या संख्येचं म्हणजे 11चं चिन्ह जे आहे ऋण ते तुमच्या 6ला येईल, म्हणजे या क्रियेचं उत्तर असेल ऋण 6a. तर अशा रीतीने दोन पदं असतील किंवा तीन पदं असतील ते एकापुढे एक मांडून आपण त्या ठिकाणी त्यांची बेरीज करू शकतो. अट एवढीच आहे की त्या ठिकाणी ती स्वरूप असणं गरजेचं आहे. स्वरूप पदं असतील तरच त्यांची आपल्याला बेरीज किंवा वजाबाकी करता येते, भिन्नरूप पदांची बेरीज किंवा वजाबाकी करता येत नाही. त्यानंतर द्विपद राशींची बेरीज कशी करायची ते आपण उदाहरणाने समजून घेऊयात. दोन पद्धतीने ही बेरीज करता येते, आडवी मांडणी आणि उभी मांडणी. आडव्या मांडणीमध्ये आपल्याला पहिली राशी आणि दुसरी राशी एकापुढे एक या ठिकाणी मांडलेली आहे. पहिल्या कंसात 5x अधिक 3y अधिक दुसऱ्या कंसात 2x वजा 10y. तर इथे पहिली पायरी जी आहे कंस काढून टाकायचा आहे. कंस काढल्यानंतर प्रत्येक पद त्या ठिकाणी त्याच्या चिन्हासहित जसं तसं त्या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. इथे 5x अधिक 3y अधिक हे 2x आणि हे वजा 10y. यानंतर पुढची पायरी जी आहे स्वरूप पदं जी आहेत ती जवळजवळ घ्यायची आहेत. स्वरूप पदांना आपण या ठिकाणी मित्रमैत्रिणी म्हणूयात. मित्र मित्र जे आहे ते जवळ एकाच बेंचवर बसतात, त्या पद्धतीने यातले मित्र मित्र एका बेंचवर जवळजवळ घेऊ आपण. तर हा एक्स आणि हा एक्स हे दोन मित्र आहेत, त्यांचे चल जे आहेत ते समान आहेत म्हणून ते मित्र झाले. त्याप्रमाणे वाय आणि वाय हे मित्र झाले. तर आपण मित्र मित्र जवळ घेऊयात, म्हणजे स्वरूप पदे एकमेकाच्या जवळ मांडायचे आहेत. 5x चिन्हासहित 5x आणि हे तुमचे धन 2x, त्यानंतर त्याच्या पुढे धन 3y ऋण 10y. पहा इथे मी एक्स एक्स जवळ मांडलेत आणि वाय वाय जवळ मांडलेत. आणि आता या ठिकाणी आपण त्यांच्या सहगुणकांची बेरीज जी आहे ती करणार आहोत. कंसामध्ये पहिल्या कंसामध्ये 5 अधिक 2 आणि त्याच्या बाहेर एक्स एकदाच येईल, अधिक दुसऱ्या कंसामध्ये 3 अधिक तुमचे हे ऋण 10 आणि त्याच्या बाहेर वाय एकदाच येईल. तर या पद्धतीने आता हे 5 अधिक 2 याचं उत्तर 7x असं येईल, 7x. आणि आता इथे आपल्याला पाहावं लागेल 3 धन आहेत, 10 ऋण आहेत, चिन्ह वेगवेगळी असल्यानंतर वजाबाकी करायची असते आणि आलेल्या उत्तराला मोठ्या संख्येत चिन्ह द्यायचं असतं. तर 10तनं 3 गेले, 7 उरले, 7ला चिन्ह येईल 10चं म्हणजे ऋण 7y. तर याच्या पुढे आपल्याला आलेलं उत्तर लिहायचं ऋण 7y, म्हणजे हे तुमचं या क्रियेचं उत्तर असेल 7x वजा 7y. जरी इथे मध्ये बेरजेचे चिन्ह असेल तरी या ठिकाणी जे चिन्ह तुमचं या दुसऱ्या क्रियेचं येणार आहे तेच तुमचं दोघांच्या मध्ये येईल, हे ध्यानात ठेवा. तर या पद्धतीने ही तुमची आडवी मांडणी असेल. उभी मांडणी करत असताना पहिली राशी आधी लिहायची आहे 5x अधिक 3y दुसरी राशी त्याच्या खाली मांडायची अधिकचं चिन्ह करून, पण ते मांडताना स्वरूप पद एका खाली येईल याचा विचार करणं गरजेचं आहे. स्वरूप पद म्हणजे एक्स खाली एक्स आला पाहिजे आणि वाय खाली वाय आला पाहिजे. तर इथे एक्स खाली एक्स लिहिताना 2x आणि वजा 10y. आणि आता उभी मांडणीमध्ये एका खाली एक आपण मांडणार आहोत, आडव्या मांडणीमध्ये एका पुढे एक मांडणार आहोत. तर इथे उभी मांडणी केल्यानंतर पहा दिसेल आपल्याला हे 5 धन आहेत आणि 2 पण धन आहेत, हे चिन्ह बेरजेचं आहे. तर धन 5 आणि धन 2 त्याचं उत्तर धन 7 होईल. समान चिन्ह असल्यावर बेरीज करायची आणि उत्तराला तेच समान चिन्ह द्यायचं असतं. वेगवेगळे चिन्ह आहेत, वजाबाकी करायची, आलेल्या उत्तराला मोठ्या संख्येचे चिन्ह द्यायचे. 10 3 वजा करायचे, 7 उरतील 7y आणि आलेल्या उत्तराला मोठ्याचं म्हणजे 10चं चिन्ह येईल ऋण, तर 7x वजा 7y. इथे तेच उत्तर आलं आहे, आडव्या मांडणीत आणि उभ्या मांडणीत सुद्धा तेच उत्तर आलेलं आहे. तर अशा रीतीने द्विपद राशींची बेरीज कशी करावी त्याची ही एक पद्धत आहे आडवी मांडणी आणि ही दुसरी पद्धत आहे उभी मांडणी. तर या भागावर आधारित असलेला सराव संच 33 आपल्याला सोडवायचा आहे. बेरीज करा असे प्रश्न त्यामध्ये दिलेले आहेत. त्यामध्ये एकूण 6 प्रश्न दिलेले आहेत. तर आपण यातले 3 प्रश्न आडव्या मांडणीने सोडू आणि 3 प्रश्न जे आहेत ते उभ्या मांडणीने सोडू, म्हणजे दोन्ही मांडणींचा आपला सराव त्या ठिकाणी होणार आहे. तर इथे पहिलं उदाहरण आहे 9p अधिक 16q आणि ही पहिली राशी आहे. दुसरी राशी आहे 13p अधिक 2q यांची आपल्याला बेरीज करायची. तर ही बेरीज आपण आडव्या मांडणीने करूयात पहा. तर आडव्या मांडणीमध्ये प्रथम आपण यांना कंसामध्ये घालू 9p अधिक 16q पहिली राशी अधिक त्याच्या पुढे दुसरी राशी 13p अधिक 2q. त्यानंतर आपण या ठिकाणी यांचे कंस जे आहे ते काढणार आहोत. 9p अधिक 16q अधिक 13p अधिक 2q. आता आपण स्वरूप पद जवळजवळ घेणार आहोत, मित्र मित्र जवळ एका बेंचवर घेणार आहोत. तर p आणि p एका शेजारी एक लिहायचे, 9p अधिक 13p, त्यानंतर 16q अधिक 2q. आणि आता यांच्या सहगुणकांची आपण तिथे बेरीज करूयात. सहगुणकांची जी बेरीज असेल ती त्याच्या चिन्हांचा विचार करून करावी. हे धनच आहेत 9, त्यानंतर हे 13 आणि त्याच्या पुढे p एकदाच लिहायचा आहे, अधिक दुसऱ्या कंसामध्ये याचा सहगुणक आहे 16 अधिक याचा सहगुणक आहे 2 आणि त्याच्या पुढे q एकदाच लिहायचे. तर 13 आणि 9 22, 22p अधिक 16 आणि 2 18q. तर या पद्धतीने या पहिल्या उदाहरणाचं उत्तर 22p अधिक 18q, जे आपण आडव्या मांडणीने केलेलं आहे. तर आडवी मांडणी करत असताना या पद्धतीने आपण विचार करायचा आहे. स्वरूप पद जवळजवळ घ्यायचेत आधी आणि मग त्यांच्या सहगुणकांची बेरीज करायची आणि ही सहगुणकांची बेरीज करताना त्या सहगुणकांच्या चिन्हाचा मात्र बारकाईने विचार करणं आवश्यक आहे. यानंतर पुढचं उदाहरण आहे पहा, त्यामध्ये 2a अधिक 6b अधिक 8c ही पहिली राशी, दुसरी राशी 16a अधिक 13c अधिक 18b. तर यामध्ये आपण आता उभी मांडणी करूयात. एक उदाहरण आपण आडव्या मांडणीने सोडवलं, आता हे दुसरं उदाहरण आपण उभ्या मांडणीने सोडवूयात. पहिली राशी मी लिहितो पहा, 2a अधिक 6b अधिक 8c अधिक त्याच्या खाली दुसरी राशी लिहितो 16a, एच्या खाली एच आला पाहिजे, 16a अधिक, आता पहा इथे मुद्दाम 13c दिलेले आहेत, तर हे दुसरे 13c तुम्ही जर 6bच्या खाली लिहिले तर ती मांडणी चुकली. तर 13c जे ते तुम्हाला कुठे लिहावे लागतील, तुम्हाला 8cच्या खालीच लिहावे लागतील पहा. तर इथे तुम्हाला हे चिन्हासहित अधिक 13c आणि हे जे आहेत पुढचे 18b तर ते तुमचे 6bच्या खाली येतील. म्हणजे इथे आपल्याला हा महत्त्वाचा मुद्दा ध्यानात घ्यायचा आहे. कधी कधी मुद्दाम तुम्हाला फसवण्यासाठी दुसऱ्या राशीतली पदं मागं पुढे केलेली आहेत पहा. इथे कसं आहे, ए बी सी क्रमाने आलंय, दुसऱ्यामध्ये पहा ए सी बी आलंय. हे मुद्दाम तुम्हाला फसवण्यासाठी दिलेलं असतं, तुम्ही फसायचं नाहीये. आपण स्वरूप पद एक खाली एक मांडायची आहे त्याच्या चिन्हासहित, त्याच्या सहगुणकाच्या चिन्हासहित त्याला उचलायचे आणि त्याच्या मित्राजवळ नेऊन ठेवायचे. एचा मित्र ए, बीचा मित्र बी आणि सीचा मित्र सी. सहगुणक वेगळे चालतात, त्यांना आपण त्या ठिकाणी त्यांची बेरीज करणार असतो, परंतु चल जे आहे ते आपला समान एका खाली एक मांडणं गरजेचे आहे. तर 16 आणि 2 18 होतील पहा, समान चिन्ह आहे 18a. इथे पण तुमचे 18 आणि 6 दोघांचे धन आहे, धन 18 आणि 6 होतील 24b आणि इथे तुमचे हे होतील 13 आणि 8, 13 आणि 8 होतील 21c. तर 18a अधिक 24b अधिक 21c हे या दुसऱ्या उदाहरणाचं उत्तर आहे, जे आपण उभ्या मांडणीने सोडवलेलं आहे. तिसरं उदाहरण आपण पाहूयात, ज्यामध्ये आपण आडवी मांडणी करूयात. 13x वर्ग वजा 12y वर्ग ही पहिली राशी आणि दुसऱ्या कंसामध्ये दुसरी राशी लिहिली आहे 6x वर्ग वजा 8y वर्ग. तर यामध्ये आपण कंस काढल्यानंतर अशी मांडणी होईल, 13x वर्ग वजा 12y वर्ग अधिक 6x वर्ग वजा 8y वर्ग. आणि आता आपण त्या ठिकाणी त्यांचे जे काही स्वरूप पद आहेत, एक्स जवळ एक्स लिहायचं आहे आणि वाय जवळ वाय घ्यायचं, तर एक्स हा आपण आधी घ्यायचा आहे. या पद्धतीने होईल 13 एक्स वर्ग चिन्हासहित अधिक 6 एक्स वर्ग, त्यानंतर वजा 12 वाय वर्ग, त्यानंतर वजा 8 वाय वर्ग. पुढच्या याच्यामध्ये आपला स्वरूपपद जवळजवळ घेतली आहेत. हे दोन स्वरूपपद झाले तुमचे एक्स एक्स असलेले आणि हे वाय वाय असलेले. तर यांची आपल्याला तर बेरीज करायची, त्यासाठी त्यांच्या सहगुणकांची बेरीज होईल फक्त, म्हणजे कंसामध्ये 13 अधिक याचा सहगुणक 6 आणि त्याच्या पुढे एक्स वर्ग एकदाच लिहायचं आहे. यामध्ये अधिकचं चिन्ह आहे कारण ही बेरीज आहे. दुसऱ्या कंसामध्ये तुमचे हे ऋण 12 अधिक ऋण 8 चिन्ह असेल, हे बेरीजचं चिन्ह आहे, हे ऋण 12 अधिक ऋण 8 आणि त्याच्या पुढे वाय वर्ग. 13 आणि 6 19 एक्स वर्ग. इथे लगेच चिन्ह लिहू नका, करण्याचं चिन्ह काय आहे तर ते आपण या ठिकाणी लिहिणार आहोत दुसऱ्या क्रियेचं. 12चं चिन्ह ऋण, 8चं चिन्ह पण ऋण, चिन्ह समान आहे, चिन्ह समान असल्यावर बेरीजच करायची आहे. वजाबाकी कधी करायची, चिन्ह वेगवेगळे असल्यावर. तर 12चं चिन्ह ऋण, 8चं पण चिन्ह ऋण, त्यामुळे 12 आणि 8ची बेरीज होईल, 12 आणि 8 होतील 20. तेच चिन्ह उत्तराला लिहायचं, म्हणजे ऋण 20 उत्तर येईल याचं वाय वर्ग. तर याच्या पुढे तुम्हाला लिहावं लागेल ऋण 20 वाय वर्ग, 19 एक्स वर्ग वजा 20 वाय वर्ग हे या क्रियेचं उत्तर असेल, जे आपण आडव्या पद्धतीने सोडवलेलं आहे. चौथं उदाहरण जे आहे ते आता उभ्या पद्धतीने सोडवू आपण. 17 ए वर्ग बी वर्ग अधिक 16 सी ही पहिली राशी आहे. 17 ए वर्ग बी वर्ग अधिक 16 सी अधिक दुसरी राशी आपण त्या ठिकाणी मांडूयात. पहा आता इथे 28 सी आधी घेतलेत, तर ते 28 सी आपण याच्या खालीच लिहिणार. 28 सी, तर धन 28 सी आहेत कारण याच्या आधी चिन्ह नाही, कोणतंच चिन्ह नाही, म्हणजे त्याचं चिन्ह धन आहे. आणि इथे तुमचं चिन्ह येईल हे ऋण 28 ए वर्ग बी वर्ग. स्वरूप पद एका खाली एक मांडलेली आहेत. हा जो बदल करतोय मी हा अतिशय महत्त्वाचा आहे. उभ्या मांडणीत एका खाली एक सारखेच ए वर्ग बी वर्ग खाली ए वर्ग बी बी वर्गच आला पाहिजे आणि सी खाली सीच त्या ठिकाणी, म्हणजे वरचं जे तुमचं चल आहे त्याच्या खाली तेच चल येणं गरजेचं आहे. आता यांची आपल्याला बेरीज करायची, पण चिन्ह वेगवेगळे आहेत. 28 आणि 17 यांचे चिन्ह वेगवेगळे आहेत, तर इथे आपल्याला वजाबाकी करावी लागेल. 28 मधनं 17 गेले, 8तनं 7 गेला 1, 2तनं 1 गेला 1, आणि याला आलेला उत्तर जे आहे ते तुम्हाला मोठ्याचं द्यावं लागेल. मोठ्याचं म्हणजे 28 चिन्ह येईल ऋण 11 ए वर्ग बी वर्ग. त्यानंतर याची बेरीजच होईल, दोघांची समान चिन्ह असल्यामुळे दोघांची बेरीज होईल. धन 6 आणि 8 14, 4 1 4, 44 सी. ऋण 11 ए वर्ग बी वर्ग अधिक 44 सी हे या चौथ्या उदाहरणाचं आपलं उत्तर असणार आहे. यानंतर पाचवं उदाहरण जे आहे ते आपण आडव्या मांडणीने सोडूयात.
एक उभी मांडणी एक आडवी मांडणी या पद्धतीने. तर इथे आपण यातला कंस काढून टाकू. 3y वर्ग वजा 10y अधिक 16 अधिक 2y वजा 7. स्वरूप पदं जी आहेत ती जवळजवळ मांडू आपण याच्यातली स्वरूप पदं. तर 3y वर्ग याला स्वरूप पद आहे का पुढे? नाही आहे, म्हणजे याला कोणीच मित्र नाही आहे. त्यानंतर पुढे ऋण 10y, पुढे y आहे पहा, चिन्हासहित घ्या त्याच्याजवळ धन 2y, त्याच्या पुढे तुमचे धन 16 हे आणि हे ऋण 7, फक्त संख्या ज्या आहेत त्या पुढे आलेल्या आहेत. तर हे स्वरूप पद झाले पहा तुमचे, हे दोन स्वरूप पद झाले आणि हे आहेतच राहील तुमच्या उत्तरामध्ये. इथे पहिलं 3y वर्ग असाच राहील कारण त्याला मित्रच नाही आहे. या दोघांची आता बेरीज करू आपण, कंसामध्ये अधिक कंसामध्ये ऋण 10 अधिक धन 2 y आणि या दोघांची डायरेक्ट तुमचे 16 आणि 7 याची आपण बेरीज जर केली, इथे पण लिहू वाटलं तर कंसात 16 अधिक हे तुमचे ऋण 7, 16 आणि 7ची बेरीज. तर 3y वर्ग इथे पहा 10तनं 2 जातील, 8 उरतील कारण वेगवेगळे चिन्ह आहेत आणि ते 8 ऋण असतील म्हणून चिन्ह तुमचं येईल ऋण 8y. जर इथे अधिक चिन्ह असेल तरी याचं जे उत्तराचं चिन्ह येईल ते इथं मांडायचं आहे आपल्याला. इथं पण जरी तुमचं अधिक चिन्ह आहे तरी याचं जे उत्तर येईल त्याचं चिन्ह इथे मांडायचं आहे आपल्याला. तर 16 धन आहेत, 7 ऋण आहेत म्हणून वजाबाकी होईल 16तनं 7 जे आहेत ते जातील तुमचे. त्या 16तनं 7 गेल्यानंतर आपले 9 उरतील, धन 9, 9 7 16, धन 9. तर हे या क्रियेचं उत्तर असणार आहे 3y वर्ग वजा 8y अधिक 9. 3y वर्गची आपण बेरजेमध्ये कुठेही समावेश केलेला नाही आहे कारण त्याला स्वरूप असणारं पद तिथे नव्हतं म्हणून त्या ठिकाणी त्याचं उत्तर आपण लिहित असताना त्याचा विचार केलेला नाही. फक्त जे स्वरूप आहेत त्यांचीच आपण बेरीज केलेली आहे. 10y आणि 2y यांची आपण बेरीज केलेली आहे आणि 16 आणि 7 यांची आपण बेरीज केलेली आहे. शेवटचं उदाहरण आहे ऋण 3y वर्ग अधिक 10y वजा 16 आणि 7y वर्ग अधिक 8 यांची आपल्याला बेरीज करायची उभ्या मांडणीने. तर हिची उभी मांडणी करू आपण पहा, ऋण 3y वर्ग अधिक 10y वजा 16 आणि अधिक दुसरी राशी मांडताना सर्व पद एक खाली एक मांडायची, तर y वर्ग खाली y वर्ग आला पाहिजे. इथे तुमचा y वर्ग 7y वर्ग आणि अधिक 8 आहेत, अधिक 8 इथे मध्ये काहीच नाही आहे पहा, या ठिकाणी तसंच ठेवायचे. आपण बेरीज करत असताना फक्त स्वरूप पदांचीच बेरीज करूयात आणि मधलं आहे तसंच त्या ठिकाणी खाली येईल. इथे काहीच नाही, काहीच नाही, त्यामुळे 10 वाय जे आहेत ते उत्तरात जसे तसे खाली लिहायचे आहेत आपल्याला. वाय वर्ग खाली वाय वर्ग लिहिल्यामुळे ते यांच्या सहगुणकांची बेरीज करावी लागेल. 7 धन आहेत आणि 3 ऋण आहेत, वेगवेगळे चिन्ह असल्यामुळे वजाबाकी. 7तनं 3 गेले 4, 4 आणि आलेलं जे 4 उत्तर आहे त्याला मोठ्याचं चिन्ह, 7चं चिन्ह म्हणजे धनचिन्ह, धनचिन्ह लिहिण्याची गरज नसते. तर 4 वाय वर्ग याच्या खाली ते काहीच नाही येत आपल्याला मिळवायला, त्यामुळे तसेच लिहायचे खाली अधिक धन अधिक 10 वाय आणि याची मात्र आपल्याला बेरीज करावी लागेल. 16 हे ऋण आहेत आणि 8 धन आहेत, वेगवेगळे चिन्ह आहेत म्हणून वजाबाकी होईल. 16तनं 8 गेले 8, आलेल्या उत्तराला मोठ्या संख्येचे चिन्ह, 16चं चिन्ह येईल ऋण 8. तर हे 4 वाय वर्ग अधिक 10 वाय वजा 8 हे या तुमच्या सहाव्या उदाहरणाचं उत्तर असेल. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी सराव संच 33 जो आहे तो सोडवलेला आहे, ज्यामध्ये आपण बैजिक राशींची बेरीज कशी करतात ते समजून घेतलेलं आहे. व्हिडिओ पॉज करून, व्हिडिओ थांबवून आपण ही उदाहरणं आपल्या वहीमध्ये लिहून घेणं अपेक्षित आहे. उदाहरणं वेगळी आहेत जी आपण आत्तापर्यंत पाहिलेली नाहीत, त्यामुळे नीट लक्षपूर्वक व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास आपण त्याला नक्की लाईक करा. आपल्या इतर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.